हाय मित्रांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे गुढीपाडवा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त आपण आपल्या महाराष्ट्रात जुनी परंपरा आहे, तर आपण गुढीपाडव्याच्या रोजी आपण गुढी उभारतो घरोघरी आणि गुढीची पूजा करतो. आणि हे आहे कोहिनूर पीजी, या ठिकाणी आपण पण गुढी उभारलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर आता नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल चॅनल लाईक सबस्क्राईब करा. तर व्हिडिओमध्ये बघत राहा पुढे पण. तर चला, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण गुढी उभारलेली आहे आणि मस्तपैकी या ठिकाणी सुंदर अशी रांगोळ काढलेली आहे आणि या ठिकाणी आपण गुढी उभा करून गुढीची पूजा करू. चला, तर गुढी बघा उभा केलेली आहे अशा प्रकारे गुढी. तर मित्रांनो, ही आहे कोहिनूर पीजी. तर आपण या ठिकाणी सुंदर असे हा ओम सने हार लावलेले आहेत. तर दरवाजाला अशा प्रकारे आपण हार लावून गुढीपाडवा साजरा करत असतो. तर हे आहे आपले कोहिनूर पीजी आणि KFC gym. तर या ठिकाणी आपण शिवाजी महाराजांची मस्त पूजा केलेली आहे. या
कोहिनूर पीजीमध्ये ठेवलेलं आहे. वोटिंग करून सगळ्यांना कस्टमरला मिळेल.
बोलो. मास्टर जी, आपका हमारे यूट्यूब चैनल में स्वागत है. तो आज गुड़ी पाड़वा है, स्पेशल क्या है आज गुड़ी पाड़वा का?
गुड़ी पड़वा के शाम का अभी का है दाल चावल छोला.
हाँ, ये दाल चावल छोला है ये।
सब बन के रेडी है प्रेम से. और शाम का है पूरी और आलू का सब्जी, जीरा राइस और शीरा.
हाँ, ये शीरा, अच्छा, स्वीट में शीरा है.
शीरे, स्वीट में शीरा. फिर शाम को पापड़, चपाती सब रहेगा.
अच्छा, तो आज गुड़ी पाड़वा है इसलिए तो स्पेशल रहेगा आज कुछ.
स्पेशल रहेगा.
चलिए, ये हमारा किचन है.
छोटू उस्ताद है हमारा.
उस्ताद है वो मास्टर का
चला है.
एकदम पूरा हेल्प करता है मास्टर के साथ और पूरा कटिंग वटिंग सब करके अपना ये देख सकते हो, दाल का तड़का मारा है, यहाँ पे लगा गया है.
दाल का तड़का मार रहे हैं छोटू उस्ताद. अभी अपना छोटू उस्ताद तड़का मार रहे हैं, देखो स्टाइल में, अपना देसी स्टाइल में.
तो चलिए, thank you master. तो शाम को मिलते हैं.
मिलते हैं, बाय.
तर मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजले आहेत. तर आपण आता गुढी उतरून घेणार आहे. लगेच नारळ फोडून घेणार आहे आणि पाया पडून संध्याकाळी लगेच आपण गुढीला उतरून घेणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अजून पुढे बघत राहा. आपण पुढे बस. तर मित्रांनो, चला आपण आता गुढी सोडून घेऊया. संध्याकाळचे 6 वाजले आहेत. तर मित्रांनो, गुढी आपण उतरून घेतलेली आहे. तर चला आतमध्ये घेऊया.
क्या बन रहा है?
मित्रांनो बघा, आज आहे पुरी भाजी. तर मास्टरजी आता पुरी बनवण्यामध्ये व्यस्त आहेत. तर हे आटा लावून घेतलेला आहे आणि हे कटिंग चालू आहे पुरीची. तर पूर्ण असे गोळे काटून घेतल्यानंतर आता पुरी बनवण्यास सुरुवात करत आहे. आणि हे आहे आपले छोटू मास्टर, हे है छोटू मास्टर, मास्टर के असिस्टंट.
क्या करें? चालू करें सर.
कोहिनूर पीजी में आज स्पेशल खाना है. मास्टर जी, ये कौन सा राइस बन रहा है?
ये है भैया जीरा राइस, इसमें देसी घी अपना वो क्या बोलते हैं, घी भी डाला जाता है.
जीरा राइस. हाँ, अच्छा अच्छा,
ये देखो घी भैया, देख रहे हो?
ये ऊपर से डाल रहे घी. अच्छा,
तभी तो वो कस्टमर खाएंगे तो मजा आएगा।
हाँ, तो ये पूरी के लिए रखा है क्या अभी ये तेल?
पूरी के लिए तेल लगाए हैं अभी.
हाँ, अच्छा.
थोड़ा कोथिंबीर काटो छोटो उस्ताद. हाँ, कोथिंबीर थोड़ा काटो. धनिया, हाँ कोथिंबीर इसी को बोला जाता है. और हमारे छोटे उस्ताद का नॉलेज नहीं है.
वो ये है हमारा किचन, ये छोटू मास्टर, देखो तो छोटू मास्टर काट रहे हैं धनिया, अभी राइस में डालेंगे। हाँ मास्टर जी, अभी क्या पूरी बन रहा है? अभी पूरी बनाना चालू कर दिए।
हाँ, कोहिनूर का पूरी भाजी बन रहा है आज का स्पेशल।
अच्छा, हाँ,
और जीरा राइस है।
जीरा राइस भी है यहाँ पे।
यहाँ पर आलू का सब्जी स्पेशल बनाया गया है भाई।
अच्छा, ये देखो आलू का सब।
ये देखो एकदम मस्त तरी वाली भाजी मस्त बनी हुई है।
हाँ हाँ,
और इधर पूड़ी बना रहे हैं।
पूरी बना रहे हैं।
उधर हमारा छोटू उस्ताद देखो मस्त फ्राई कर रहा है।
छोटू उस्ताद यहाँ पे, हाँ, पूरियों को तल रहा है। अच्छा,
और आज का स्पेशल है
आज का स्पेशल डिश।
बाहर से आने वाला है जलेबी। हाँ, स्पेशल।
स्वीट में अच्छा है।
अपना छोटू उस्ताद पूरी बना रहा है
ये छोटू उस्ताद देखो कैसा पूरी बन रहा है, गरम गरम, फुला हुआ, मस्त, एक नंबर।
पूरा पूरा। अभी खाएंगे उस
हाँ, इधर इधर दिखा छोटू, इधर दिखा। ये देखो, ये पूरी बन रहा है कोहिनूर पीजी का फुला फुला हुआ स्पेशल।
कोहिनूर पीजी का पूरी देखो आज का स्पेशल
आज गुड़ी पाड़वा के स्पेशल पूरी और आलू मटर बना है।
आलू मटर का सब्जी है, मस्त रसदार।
हाँ, और यहाँ पे जीरा राइस भी है बढ़िया से, तो मस्त खाओ आज स्पेशल डिश। तर मित्रांनो, हे आहे आपली कॅन्टीन आणि या ठिकाणी आहे जेवण लावण्याचं स्टँड. तर बघा, हे आपली कॅन्टीन एक नंबर. आणि या ठिकाणी फ्रीज पण आहे, बघू शकता. आणि 8 वाजता जेवण लागणार आहे आपल्या कोहिनूर पीजीमध्ये. तुम्हाला परत इकडं दाखवणार. या ठिकाणी वॉशिंग आहे बघा, आणि या ठिकाणी लावलं आहे वॉशिंग मशीन कपडे धुण्यासाठी स्पेशल. 3 वॉशिंग मशीन आपल्याकडे आहेत अवेलेबल.
हाँ
तो गुढीपाडवा की आपको हार्दिक हार्दिक शुभकामनाएं.
हाँ, आपको भी, आपका भी सब कामना है।
चलिए ठीक है, thank you sir.
Thank you, thank you.
तो यहाँ पे चल रहा है सब्जी के लिए और यहाँ पे जूस है। तो चलो जैसे ऊपर है।
तर मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त आजचा ब्लॉग होता. ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेलं आहे. गुढी उभारलेली आहे आणि गुढीची पूजा पण आपण केलेली आहे आणि आजच्या जेवणामध्ये काय स्पेशल होतं ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, तुमचा जर जॉब आपल्या हिंजेवाडी फेज 1, फेज 2, फेज 3ला कुठे जरी असेल तर तुम्ही आपल्या कोहिनूर पीजीमध्ये राहायला येऊ शकता. या ठिकाणी या आणि या ठिकाणी येऊन इथं इन्क्वायरी करा. तर तुम्हाला सर्वप्रथम आल्याच्यानंतर, मुक्ताईनगरमध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला मातोश्री फूडपाशी यायचं आहे. मातोश्री फूडपासून तुम्हाला डायरेक्ट मुकाई मेडिकलपासून वर आल्यानंतर इकडं लेफ्टला यायचं आहे. लेफ्टला आल्यावर शेवटची पीजी आपली कोहिनूर पीजी आहे. इथे येऊन इन्क्वायरी करा. जर तुम्ही दूर राहत असाल पुण्यामध्ये कुठे तरी, तिथून तुम्हाला दूर पडत असेल तर डायरेक्ट आपला एक कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर आहे आपल्या ओनर सरचा, तर 9850111113 या नंबरवरती कॉल करा आणि नक्की येऊन या ठिकाणी भेट द्या. आणि या ठिकाणी मस्त मस्त फॅसिलिटी आहे. तर आणि गर्ल्ससाठी आणि बॉईजसाठी हे पीजी आपल्याकडं अवेलेबल आहे. आता व्हिडिओ आला असेल नक्की व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.